जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय। ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय। आम्हासाठी अवतार मत्स्यकूर्मादि सूकर, मोहे धावे घाली पाना नाव घेता पंढरी राणा। कोठे न दिसे पाहता उडी घाली अवचित्ता। सुख ठेवी आम्हासाठी दुःख आपणची घोटी। आम्हा घाली पाठीकडे पुढे कळी काळासी भिडे। मोहे दावे घाली पाना नाव घेता पंढरी राणा। तुका म्हणे कृपानिधी आम्हा उतरी नावे मधी। मोहे धावे घाली पाना नाव घेता पंढरी राणा। प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा 6 चरणांचा अवतारपर भगवंतांच्या आणि नामपर। तुकोबाराय इथे असं म्हणतात की आम्हासाठी अवतार मत्स्य कूर्मादी सुकर। भगवंताने हे जे अवतार घेतलेले आहेत हे कोणासाठी घेतलेले आहेत? हे आमच्यासाठी, आम्हासाठी, भक्तांसाठी भगवंताने अवतार घेतलेले आहेत।
मत्स्य, कूर्म, वराह हे सत्ययुगातील अवतार. त्रेतायुगातील नरसिंह, वामन, परशुराम आणि राम, आणि द्वापार युगात श्रीकृष्ण आणि कलियुगात बुद्ध आणि कलकी. तर हे जे अवतार भगवंतांनी घेतले ते आम्हासाठी, भक्तासाठी असं म्हणतात. पण देव असं म्हणतात का की मी भक्तांसाठी अवतार घेतो? तर देवही तसंच म्हणतात. भगवान श्रीकृष्ण गीतेत असं म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवंत तीन गोष्टींसाठी, पहिलं परित्राणाय साधूनाम, साधूंच्या रक्षणाकरिता. दुसरं विनाशाय च दुष्कृताम, दुर्जनांचा नाश करण्यासाठी. आणि तिसरं म्हणजे धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आणि म्हणून तुकोबाराय असं म्हणतात की भगवंतांनी जे अवतार घेतलेले आहेत ते आमच्यासाठी आहेत. कारण की भगवंत आधी कोणाला रक्षण करतो, कोणाचं रक्षण करतो, तर भक्तांचं. आणि म्हणून धर्माच्या रक्षणासाठी, भक्तांच्या रक्षणासाठी वेगवेगळे आपल्याला विष्णूंचे 24 अवतार आपल्याला माहिती आहे. तसे तर 24 अवतार आहेत विष्णूचे. सनकादी, पृथू, वराह, यज्ञ, कपिल, दत्तात्रय, नरनारायण, ऋषभदेव, हयग्रीव, मत्स्य, कूर्म, धन्वंतरी, मोहिनी, गजेंद्र मोक्षदाता, नरसिंह, वामन, हंस, परशुराम, राम, वेदव्यास, बलराम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की हे 24 अवतार महाविष्णूचे. मग इथे विठ्ठलाचं, पांडुरंगाचं नाव नाही. आता पांडुरंगाचं नाव का नाहीये? तर माऊली काय म्हणतात की हे नवे आजीकालीचे, युगे 28चे, हे आजकालचं नाहीये, हे 28 युगांपासूनचं आहे. बाप रखुमा देवीवरू 25वा, 24ा मूर्ती वेगळा. पंढरी राय जो आहे हा 25वा, 24ा मूर्ती वेगळा, असा हा भगवंत आहे. आणि म्हणून मोहे धावे घाली पाना, नाव घेता पंढरी राणा. ह्या भगवंताचं नुसतं नाव घेतलं की तो त्या भक्ताकडे धावून येतो. मग त्या भक्ताने कसंही त्याचं नाव घ्यावं, तो संकटात असताना घ्यावं किंवा नसताना घ्यावं, तरीसुद्धा तो धावून येतो. संकटात असेल तरीसुद्धा, संकटात नसेल तरीसुद्धा. ज्या वेळेला जनाबाई जात्यावरती दळण करायची त्यावेळेला भगवंत तिच्या जवळ येऊन तिच्याबरोबर दळण करायचे आणि ती जशी ओवी गायची तसं भगवंत पण तिच्याबरोबर ओवी गायचे. मोये धावे घाली पाना, नाम घेता पंढरी. त्या भगवंताचं फक्त नामस्मरण केलं तरी तो धावून येतो. नामदेवराय ज्या वेळेस भगवंतासाठी दुधाचा चरवी घेऊन गेले, फक्त भगवंताला काकुळती आणि भगवंताचं नामस्मरण, विठ्ठला पांडुरंगा, अरे मी तुझ्यासाठी दूध आणलेलं आहे, तर तू आता पीते. आणि भगवंताला ते दूध प्यायचंच होतं, म्हणून भगवंत निर्गुणातून सगुणात अवतीर्ण झाला आणि ते दूध प्यायला. म्हणून मोहे धावे घाली पाना, नाम घेता पंढरी राणा. कोठे न दिसे पाहता, उडी घाली अवचिता. तो दिसत नाही पण उडी घालतो. गजेंद्राच्या हाके सरसी, जसं गजेंद्राने हाक मारली त्याप्रमाणे भगवंत वैकुंठातून धावून आले त्याच्यासाठी. द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळेला धावून आले. वस्त्रे हरणे वस्त्रे पुरविसी. आणि ज्या वेळेला पांडवांनी यज्ञ मांडला होता. त्यावेळेला धर्मराजांनी भीमाला सांगितलं की अरे बाबा जा आणि भगवान श्रीकृष्णांना द्वारकेतून इथे घेऊन ये, आपल्याला इथे आपल्या यज्ञामध्ये आपल्याला भगवंताला बोलवायचं आहे ते जेवणासाठी, तर तू जा, 4 दिवस आधी जा. तर भीम महाराज म्हणाले की हो जातो. पण त्यांना माहिती होतं की भगवंताला बोलवण्यासाठी वेळ लागत नाही, फक्त त्याचं नामस्मरण केलं की तो हजर राहतो. मग शेवटच्या दिवशी शेवटच्या वेळ आली तरी सुद्धा आमचे भीम दादा गेले नव्हते. तर धर्मराज म्हणाले अरे बाबा भगवान अजून आले नाहीत. म्हणलं कितीसा वेळ आहे, झाले आता बोलव तू. भीमाने आपला गदा घेतला आणि वर भिरकवला आणि सांगितलं, हा गदा खाली यायच्या आधी तू आलास तर बरं आहे, नाहीतर मग माझं काय खरं नाही. तो गदा वर जाते वेळेच भगवंत हजर झाले आणि भीमरायांना म्हणाले की अरे काय हे, हा जेवणाचं आमंत्रण आहे देवा तुला. हे असं आमंत्रण काय करणार? म्हणून कसा आहे तो, तर तो दिसत नाही, तो लगेच उडी घालतो. कोठे न दिसे पाहता, उडी घाली अवचिता, सुख ठेवी आम्हासाठी दुःख आपणची घोटी. तो भक्तांसाठी सुख ठेवतो आणि त्या भक्तांची जी दुःख असतात ती स्वतः तो प्राशन करतो किंवा स्वतः घेतो, तो स्वतःकडे घेतो ती दुःख. मीराबाईने विषाचा प्याला घेतला, संपूर्ण हसत हसत ती विष प्यायली, पण तिला काहीही परिणाम झाला नाही. उलट त्या भगवंताची जी मूर्ती होती तिची, ती मूर्ती संपूर्ण काळी झाली. देखत देखत मीरा हासी आणि ती त्या भगवंताच्या नामस्मरणात दंग झाली, पण तिला काही झालं नाही. का? तर भगवंत सुख ठेवी आम्हासाठी, आम्हासाठी म्हणजे भक्तासाठी, दुःख आपणची गोटी, आम्हा घाली पाठीकडे, पुढे कळीकाळाशी भिडे. 18 दिवस चाललेल्या युद्धामध्ये भगवंत सतत सदैव आपल्या भक्ताच्या पुढे सारथ्य करत उभे राहिले. अर्जुनाचं सारथ्य, अर्जुनाला थोडासुद्धा कोणत्या एका सुद्धा बाणाचा धक्का लागायला दिला नाही. म्हणजे एवढं भगवंत भक्ताचा सांभाळ करतात. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की हा आमचा जो भगवंत आहे हा कृपानिधी आहे, कृपेचा सागर आहे. हा भगवंत हा कृपेचा सागर आहे, कृपावंत आहे. आणि तो काय करतो की आम्ही त्याचं नामस्मरण केलं की तो त्या नामस्मरणाच्याच नावेमध्ये आम्हाला विराजमान करतो, आम्हाला ठेवतो आणि या भवसागरातून आम्हाला तरवून नेतो आणि आमचा प्रवास जो आहे तो सुखकर करतो. आणि त्याच्या ठिकाणी तो आम्हाला काय करतो तर विलीन करतो आणि प्रवासामध्ये त्या भक्ताला अगदी सहज उतरतो, सहज तारून नेतो. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.